नमस्कार आपण पाहतात यूथ लीडर न्यूज मी दीपक चव्हाण पाहूया आजची ठळक घडामोड सांगलीच्या काँग्रेस नेत्या जयश्रीवणी पाटील यांच्या नेतृत्वाखाली मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भव्य दहीहंडी आयोजित करण्यात आली आहे अशी माहिती मंचाचे अध्यक्ष आनंद लेंगरे शीतल लोंडे प्रकाश मुळके यांनी पत्रकार परिषदेत दिली मदनभाऊ पाटील युवा मंचाकडून आयोजित ही दहीहंडी तरुणभर स्टेडियम येथे बुधवारी सायंकाळी पाच वाजल्यापासून सुरू होणार आहे या दहीहंडीसाठी माजी मंत्री विश्वजित कदम यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे तसेच ढोलकीच्या तालावर फेम अभिनेत्री जोया खान आणि सानिका भागवत यांची अदाकरी सांगलीकरांना पाहायला मिळणार आहे यासाठी नेत्रदीपक अशी साऊंड यंत्रणा आणि लाईट इफेक्ट्स असणार आहेत या दहीहंडीसाठी साधारण तीस ते पस्तीस हजार सांगलीकर उपस्थित राहणार असून महिलांसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे त्यामुळे जयश्री या दहीहंडी कार्यक्रमास मोठ्या संख्येने सांगलीकरांनी उपस्थित राहावे आणि आनंद घ्यावा असे आवाहन आनंद लेंगरे यांनी केले आहे सालाबादप्रमाणे मान्य भाऊ पाटील युवा मंचाची दहीहंडी अठ्ठावीस ऑगस्ट बुधवारी तरुण भारत स्टेडियम येथे आम्ही आयोजित केलेली आहे या दहीहंडीला प्रमुख उपस्थित राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदमसाहेब त्याचबरोबर सांगलीचे लोकप्रिय खासदार आदरणीय विशालदादा पाटील आणि या दहीहंडीचे नेतृत्व करणाऱ्या आमच्या नेत्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा आदरणीय जयश्रीवैनी मदनभाऊ पाटील हे उपस्थित राहणार आहेत या दहीहंडी कार्यक्रमास ढोलकी वादक फेम फेम अभिनेत्री झोया खान सानिका भागवत त्याचबरोबर दमदार डॉल्बी सिस्टीम आकर्षक लाइटिंग सिस्टीम व पारंपरिक नृत्य आविष्कार सादर होणार आहेत तरी तमाम सांगलीकरांनी या दहीहंडीचा लाभ घ्यावा त्याचबरोबर महिलांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्थाही आपण इथं व्यवस्था केलेली आहे मदन मदनभाऊंच्या दहीहंडीला तमाम सांगलीकरांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे भरभरून प्रेम दिलेला आहे तसंच प्रेम यावेळीही दहीहंडी उ महोत्सव दोन हजार चोवीसलाही तमाम सांगलीकरांना द्यावं असं तुम्हाला कळकळीचं नम्र आव्हान करतो व मोठ्यात जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही उपस्थित राहावं असं आव्हान करतो धन्यवाद जवळपास सहा संघ बक्षीस प्रथम बक्षीस हे एक लाख शंभर रुपये हे आपलं बक्षीस आहे त्याचबरोबर या दहंडीमध्ये पाच ते सहा संघ येणं अपेक्षित आहे मागच्या वेळी आपल्याकडं दहीहंडी साजरी केली त्यावेळी आपल्याकडं सहा संघ उपस्थित होते तेच आपले पारंपरिक संघ उपस्थित राहतील असे अपेक्षित आहे दही अंडीसाठी जवळपास तीस ते पस्तीस हजार लोकांचा मॉप अपेक्षित आहे नेहमी आपल्याला तो मॉप त्याच्यापेक्षाही जास्तच लोक येतात यावेळी पस्तीस हजाराचा मॉप आम्हाला अपेक्षित आहे विधानसभेचं शक्तीप्रदर्शन म्हणावं काय असं म्हणता येणार नाही पण हे मात्र एवढं निश्चित आहे की जयश्री वैनींना आमदार करण्यासाठीच मान्य मदनभाऊ पाटील युवा मंचानं आम्ही वेगवेगळे वेग उपक्रम राबवले त्यातलाच हा दहयांडी हा एक उपक्रम आहे